नमस्कार सगळ्यांना, मी madhuri पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये स्मार्ट किचन मॅनेजमेंट टिप्स बघणार आहोत. तर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक कमेंट करायला अजिबात विसरू नका. किचन आपल्या घरातील सगळ्यात महत्त्वाचा महत्त्वपूर्ण भाग आहे. तेथील व्यवस्था पाहून आपल्या लक्षात येतं की तुम्ही किती कुशल गृहिणी आहात. जर तुम्ही नोकरदार महिला असाल तर तुम्हाला दुहेरी जबाबदारी पार पाडावी लागते. ज्या प्रकारे तुमच्याकडून कार्यालयात उच्चस्तरीय व्यवस्थापनाची अपेक्षा केली जाते, अगदी त्याच प्रकारचं कौशल्यपूर्ण कार्य किचन मॅनेजमेंटसाठीही अपेक्षित असतं. नोकरदार महिलांसाठी वेळेचा अभाव एक खूप मोठी समस्या असते. अशा वेळी किचन मॅनेजमेंट संदर्भातील या टिप्स लक्षात घेतल्यास तर सर्व समस्या चुटकीसरशी दूर होतील. नंबर 1, तुमचं किचन मॉड्युलर असो वा पारंपरिक, ते कायम स्वच्छ आणि सुव्यवस्थित ठेवा. नंबर 2, सामान व्यवस्थित डब्यात ठेवा. तसंच प्रत्येक वस्तूची एक निश्चित जागा ठरवा. असं केल्यास वस्तू शोधण्यात वेळ वाया जाणार नाही. नंबर 3, जो डब्बा वा बाटली तुम्ही काढाल तो वापरल्यानंतर ताबडतोब स्वच्छ करूनच परत ठेवा. हे काम चुकूनही उद्यावर ढकलू नका, कारण उद्या कधीच येणार नाही आणि स्वच्छतेचं हे काम अपूर्ण राहून तुमच्यासाठी मोठी डोकेदुखी बनेल. नंबर 4, झाडलोट करण्यासाठी पेपर किचन नॅपकिनचा वापर करा. यामुळे कापडी किचन टॉवेल धुवून सुकवण्याच्या त्रासातून सुटका मिळेल. नंबर 5, किचनमध्ये ज्या ज्या वस्तू संपतील त्या किचनमध्ये ठेवलेल्या डायरीत नोंदवत जा. यामुळे रेशनची लिस्ट बनवणं सोपं होईल. नंबर 6, डाळी, मसाले तसंच अन्य वस्तूसाठी तुम्ही कितीही डबे वगैरे घेऊन आलात तरी थोडं थोडं सामान शिल्लक राहतं व पिशव्या पुड्यांमध्ये ठेवलेलं असतंच. त्यामुळे या सामानासाठी एक वेगळा कप्पा निश्चित करा. तसंच उघड्या पिशव्याचं तोंड बंद करून कपडे सुकवण्यासाठी वापरात आणले जाणारे चिमटे त्यावर लावा. त्यामुळे सामान कप्प्यात पसरणार नाही. नंबर 7, आवश्यक तितकंच रेशन किचनमध्ये ठेवावं. विनाकारण सामानाचा संचय करू नये. नंबर 8, सुट्टीच्या दिवशी आठवड्याभराची भाजी खरेदी करून व्यवस्थित फ्रीजमध्ये ठेवा. काही भाज्या तुम्ही कापून व सोलून झीप बॅगमध्ये स्टोअर करू शकता. त्यानंतरची टीप आहे, अलीकडे सहज उपलब्ध फ्रोझन स्नॅक्सची काही पाकिटं आणून नक्की ठेवा. वेळी अवेळी येणाऱ्या पाहुण्याचं स्वागत तुम्ही योग्य व कमी वेळात करू शकाल.
नंबर 10, सकाळी नाश्त्यामध्ये आणि ऑफिसमध्ये दुपारच्या जेवणासाठी काय बनवायचं ते आधीच ठरवून घ्या. त्यासाठी आवश्यक साहित्य आहे किंवा नाही हे सुद्धा तपासून पहा. नाहीतर तुम्ही भजी बनवायला घ्याल पण घरात बेसनच नसेल. नंबर 11, दररोज जेवण बनवण्यापूर्वी कांदा, लसूण, टोमॅटो, आलं कापण्या वाटण्याच्या झंझटीपासून वाचण्यासाठी प्युरीचा वापर करा. 250 ग्रॅम लसणीमध्ये 100 ग्रॅम आलं तसंच पाव कप व्हिनेगर मिसळून वाटून घ्या. प्युरी तयार होईल, ती फ्रीजमध्ये ठेवा. मग आवश्यकतेनुसार वापरा. टोमॅटो प्युरीसाठी 1 किलोग्रॅम टोमॅटो, 2 मोठे कांदे, 8 ते 10 लसूण पाकळ्या, थोडीशी लवंग आणि मोठी वेलची, एक तुकडा दालचिनी एकत्र करून कुकरमध्ये व्यवस्थित शिजवा. मग वाटून गाळून एअरटाईट डब्यात घालून फ्रीजमध्ये ठेवा. रसदार असो वा सुकी भाजी, या प्युरीचा वापर करा. चविष्ट भाजी क्षणार्धात तयार होईल. नंबर 12, हे काम लवकर आटपण्यासाठी आपलं किचन हायटेक बनवा. बाजारात उपलब्ध अनेक आधुनिक इलेक्ट्रॉनिक उपकरण वापरून तुम्ही वेळेची बचत करू शकता, तर दुसरीकडे निरनिराळे पदार्थही लवकर बनवून आपल्या पाककलेचं उत्तम सादरीकरण करू शकाल. या उपकरणाचा सांभाळही योग्य प्रकारे करा. वापरानंतर ताबडतोब स्वच्छ करा. नंबर 13, जर तुमच्याकडे oven, microwave, food processor, rice cooker, induction stove, electric तंदुले यासारखी उपकरणं नसतील तर ती एक एक करून खरेदी करा वा हप्त्यावरही घेऊ शकता. तुमच्यावर जास्त आर्थिक बोजा पडणार नाही. जन्मदिवस असो वा लग्नाचा वाढदिवस, पतीकडून दागिने, कपडे, भेटवस्तू घेण्याऐवजी किचनमधील आपलं काम सोपं करणाऱ्या अशा उपकरणाची मागणी करा. निश्चितच ही उपकरणं दागिने, कपड्याहून अधिक उपयुक्त ठरतील. त्यानंतरची टीप आहे, किचन आवरूनच बाहेर पडा. सर्व वस्तू जागेवर ठेवा. कार्यालयातून परतल्यावर स्वच्छ किचन पाहून तुम्हाला खूप समाधान मिळेल. शेवटची टीप आहे, किचनमध्ये कीटक मुंग्या होऊ नयेत म्हणून वेळोवेळी पेस्ट कंट्रोल जरूर करा. अलीकडे हर्बल पेस्ट कंट्रोल करण्याचीही पद्धत आहे. तर आजच्या टिप्स तुम्हाला कशा वाटल्या, आवडल्या असतील तर नक्कीच लाईक कमेंट करा. तर भेटू पुन्हा अशाच काही युजफुल व्हिडिओसह. तोपर्यंत सगळ्यांना बाय.